नमस्कार मित्रांनो, आपण आता ही करंट अफेअर्सची सिरीज सुरू करत आहोत. त्याचा प्लॅन मी तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये सांगतो. आता जवळपास हा व्हिडिओ मी बारा नोव्हेंबरला रेकॉर्ड करतो आहे. इयर एंड जवळ आले आणि आपल्या आता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये भरपूर साऱ्या एक्झाम आहेत. जसं की आपली Combine ची ग्रुप बीची एक्झाम झाली किंवा मग ग्रुप सीची एक्झाम आपली जानेवारीमध्ये, किंवा मग आता पोलीस भरतीची सुद्धा ॲड येणार आहे, किंवा मग तलाठी भरती झाली, अशा इतरही आपल्या भरपूर साऱ्या एक्झाम आहे. आता त्याच्यासाठी करंट अफेअर खूप महत्त्वाचा विषय आहे आणि तो आपण इयरबुकच्या फॉर्मॅटमध्येच घेणार आहे. म्हणजे मी पूर्ण एक पंधरा लेक्चर घेण्याचा मानस आहे माझा इथे. पंधरा टॉपिक त्याच्यामध्ये तुमचे कवर होतील आणि त्याच्यामधनं मी तुमचं पूर्ण इयरबुक कंप्लीट करणार आहे. त्याच्या शंभर पेजेस तुम्हाला नोट्स भेटतील. प्रत्येक टॉपिकनुसार तुम्हाला Google Test भेटेल. म्हणजे आज जे लेक्चर होईल त्याचं लगेच तुम्हाला Google Test सोडवायला भेटेल, जे की आपल्या टेलिग्राम चॅनलला राहील. गुगल फॉर्मच्या द्वारे आपण ती टेस्ट घेणार आहोत. त्याचे तुम्हाला स्कोअर कार्ड किंवा मग ते रिव्हिजनसाठी ते पूर्ण स्टोअर करता येणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक टॉपिकनुसार मी वर्कबुकसुद्धा देणार आहे. तर हे आपलं प्लॅनिंग आहे आणि आता आपण प्रोसीड करूयात. तर आजचा आपला टॉपिक आहे साहित्य क्षेत्र. तर साहित्य क्षेत्रामध्ये पहिलाच आपला जो पुरस्कार येतो आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. आता खूप महत्त्वाचा आहे. त्याचं स्थापना आणि सुरुवात वर्ष हे Combine मेन्सला विचारलेलं आहे त्यांनी एकदा. तर स्थापना वर्ष त्याचं दोन हजार चार आहे आणि सुरुवात त्याची दोन हजार पाच या साली झालेली आहे. आणि संस्था कोणती म्हटलं तर क्रॅकस्टार्ट नावाची संस्था आहे. आणि दोन हजार पंचवीसचे विजेते जर विचारले तर बानू मुश्ताक, ज्या की कन्नड लेखिका आहे, त्यांचं पुस्तक एक हर्टलॅम्प नावाचं, त्याला आपण मराठीमध्ये हृदयदीप असं म्हणतो, त्या पुस्तकाला हा पुरस्कार भेटलेला आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. आता बुकर पुरस्कारामध्ये ना दोन प्रकार असतात, एक फक्त बुकर म्हणून असतो आणि एक आंतरराष्ट्रीय बुकर असतो. तर हा बुकर म्हणजे काय की ओरिजिनल ज्या भाषेमध्ये लिहिलं आहे पुस्तक तर त्या पुस्तकाला दिला जातो आणि आंतरराष्ट्रीय बुकर हा अनुवादित पुस्तकाला दिला जातो. जसं की हे हर्टलॅम्प नावाचं पुस्तक हे कन्नडमध्ये लिहिलेलं होतं, तर ते ट्रान्सलेट केलं दीपा भास्ती यांनी इंग्लिशमध्ये आणि मग त्या पुस्तकाला तो भेटलेला आहे. <clears throat> तर याच्यामध्ये हां कोणतं लक्षात ठेवायचं आपलं, ह्यावर्षी कोणाला भेटलं आहे बानू मुश्ताक, त्यांचं पुस्तक आहे हृदयदीप आणि त्या कन्नड लेखिका आहे, पहिल्याच कन्नड लेखिका आहे, ते लक्षात ठेवायचं. आणि याच्या अगोदर दोन हजार एकवीसला गीतांजली श्री यांच्या टॉम ऑफ सँड या पुस्तकाला, त्याला आपण रेत समाधी असं म्हणतो, त्या कादंबरीला सुद्धा आंतरराष्ट्रीय बुकर भेटलेला होता. पुढचा आपला सरस्वती सन्मान आहे, <clears throat> महत्त्वाचा आहे. तर याची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णवला झालेली आणि संस्था आहे के के बिर्ला फाउंडेशन. आणि हे भाषा जर आपण विचारलं तर बावीस राजभाषेतील एका भाषेला हा सरस्वती सन्मान दिला जातो आणि त्याचं स्वरूप जर बघितलं तर पंधरा लाख आणि मानचिन्ह आहे. आता स्वरूप लक्षात ठेवायची गरज नाही, भाषा पण लक्षात नका ठेवू, पण सुरुवात वर्ष किंवा मग के के बिर्ला फाउंडेशन जर लक्षात राहिलं तर अतिउत्तम राहील.
हे सर्वात महत्त्वाचे आहे. दोन हजार चोवीसचे विजेते कोण आहेत? तर दोन हजार चोवीसचे विजेते महामहोपाध्याय साधू भद्रेश दास हे आहेत. आता कसं लक्षात ठेवायचं ना, भद्रेश दास म्हणून. तर <clears throat> मी आता आपली जी समानार्थी शब्दांची सिरीज कव्हर केली त्याच्यामध्ये मी तुम्हाला भद्र हा शब्द शिकवला होता. भद्र म्हणजे काय रे, की जो चांगलं बोलतो त्याला आपण भद्र वगैरे म्हणतो, किंवा मग अभद्र बोलणं आपण असं म्हणतो. तर अभद्र म्हणजे काय, की ज्याची वाचा कटू आहे किंवा मग <clears throat> जो व्यवस्थित बोलत नाही त्याला आपण अभद्र म्हणतो. त्या अनुषंगाने लक्षात ठेवा. सरस्वती आपण काय म्हणतो की एखाद्याच्या जिभेवर सरस्वती आहे, म्हणजे की तो खूप चांगलं बोलतो किंवा मग खूप चांगलं गातो, तर त्याला आपण असं म्हणतो की त्याच्या जिभेवर सरस्वती आहे. त्या अनुषंगाने लक्षात ठेवा की सरस्वती सन्मान हा भद्रेश दास यांना भेटलेला आहे. एवढं प्रवेशन करायचं एकच मुद्दा आहे की तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. पुढचा आपला साहित्य अकादमी पुरस्कार. आता हा एकूण चोवीस भाषांना दिला जातो. त्याच्यामध्ये आपला बावीस ह्या ऑफिशियल लँग्वेजेस आहे आठ शेड्यूलमधल्या, आणि दोन इतर जर भाषा बघायच्या झाल्या तर त्याच्यामध्ये एक इंग्रजी आणि राजस्थानी या दोन इतरही भाषांना तो दिला जातो. बावीस प्लस दोन लक्षात ठेवायचं. आणि संस्था कोणती, तर भारत सरकार हा साहित्य अकादमी पुरस्कार देते. तर याच्यामध्ये बालसाहित्य मराठी दोन हजार पंचवीसचा पुरस्कार डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहासाठी देण्यात आलेला आहे. बालसाहित्य जर म्हणलं तर सुरेश सावंत आणि त्यांचं पुस्तक आभाळमाया काय ते कविता संग्रह लक्षात ठेवायचा. आणि दोन हजार चोवीसचा लक्षात राहिलं तर बघा, भारत सासने यांचा समशेर आणि भूतबंगला या कादंबरीसाठी बालसाहित्य हा साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटलेला होता. याच्यामध्ये पंचवीसचं महत्त्वाचं आहे, सुरेश सावंत लक्षात ठेवा आणि त्याचं आभाळमाया हे कविता संग्रह लक्षात ठेवा. पुढचं आपलं युवा साहित्य. <clears throat> युवा साहित्य हा प्रदीप कोकरे यांच्या खोलखोल दुष्काळ डोळे या कादंबरीला देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीससाठी. आणि चोवीसचं काही महत्त्वाचं नाही, लक्षात नका ठेवू, काही इश्यू नाही आहे. तर बालसाहित्य सुरेश सावंत आणि युवा साहित्य जर म्हणलं तर प्रदीप कोकरे असं लक्षात ठेवा. आता मी कसं लक्षात ठेवलं ना, हे सावंत आणि कोकरे या दोन्ही आडनावाचे माझे मित्र आहे. आता सावंत जो आहे तो सिंधुदुर्गाचा मित्र आहे माझा आणि कोकरे हा बारामतीचा मित्र आहे माझा. तर <clears throat> तर मी त्या अनुषंगाने लक्षात ठेवलं होतं माझ्या मित्रांचेच नाव आहे म्हणून. जो माझा सिंधुदुर्गाचा मित्र आहे तो थोडा फनी आहे किंवा मग त्याला आपण चाइल्डिश म्हणू शकतो, तर तो मी त्या बाल साहित्याच्या अनुषंगाने लक्षात ठेवला होता. आणि जो कोकरे म्हणून आहे तो खूपच मॅच्युअर आहे, खूपच कमी बोलतो, तर त्या अनुषंगाने मी त्याला युवा असं लक्षात ठेवलेलं होतं. आता तुम्हाला कसं लक्षात राहील ते बघा, पण लक्षात ठेवायचा प्रयत्न करा. <clears throat> आणि अजून त्याच्यामध्ये एक कॅटेगरी येते अनुवाद पुरस्कार दोन हजार चोवीसचा, जो की सुदर्शन आठवले यांना जाहीर झालेला होता. मग त्या त्यांनी कशाचा अनुवाद अनुवाद केला होता, तर जे गुरुचरण दास आहे त्यांचं पुस्तक आहे the difficulty of being good या पुस्तकाचा अनुवाद सुदर्शन आठवले यांनी मराठीमध्ये केलेला होता आणि त्याच्यासाठीच त्यांना साहित्य अकादमीचा मराठीमधला अनुवाद पुरस्कार मिळालेला आहे. तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आपल्याला, सावंत लक्षात ठेवायचा, बालसाहित्य आणि त्याची कविता संग्रह आभाळमाया. युवा साहित्य जर म्हणलं तर कोकरे, खोलखोल दुष्काळ डोळे, आपण म्हणलं की मॅच्युअर आहे म्हणून तो. आणि आपला तिसरी कॅटेगरी आहे अनुवाद पुरस्कार, जो की सुदर्शन आठवले. आता आठवले नावाचे <clears throat> एक राजकीय व्यक्ती आहे, त्या अनुषंगाने जर तुम्हाला लक्षात राहत असेल तर बघा. अनुवाद म्हणजे ते पण कविता करतात, त्या अनुषंगाने जर लक्षात राहिलं तर बघा. आठवले अनुवाद. युवा साहित्य जर म्हणलं तर कोकरे, खोलखोल दुष्काळ डोळे आणि बालसाहित्य जर म्हणलं तर सुरेश सावंत आणि आभाळमाया त्यांचा कविता संग्रह. एवढं जर लक्षात राहिलं तर खूप चांगलं होईल. पुढचा आपला पेन ट्रान्सलेट्स पुरस्कार. आता हा कुणाला भेटला आहे? तर मी तुम्हाला सांगितलं की <clears throat> दोन हजार एकवीसला इंटरनॅशनल बुकर प्राईज गीतांजली श्री यांना भेटला होता, तर त्यांनाच या वर्षीचा पेन ट्रान्सलेट्स पुरस्कार भेटलेला आहे. आता हा पुरस्कार तेवढा महत्त्वाचा नाही, पण व्यक्ती जास्त महत्त्वाची झालेली आहे, तर मग त्या अनुषंगाने ते विचारू शकता. एखाद्या वेळेस हुक्की जर आली त्यांना तर ते अशा सेकंडरी गोष्टी विचारतात ते. तर पेन ट्रान्सलेट्स पुरस्कार जर म्हणलं तर गीतांजली श्री हे लक्षात यायला पाहिजे. पुढचा आहे आपला हॉलबर्ग पुरस्कार. हा पुरस्कार गायत्री चक्रवर्ती स्पिवाक यांना मिळालेला आहे. आता मी कसं लक्षात ठेवलं, हे हॉलबर्गचं मी फक्त हॉल लक्षात ठेवलेलं आहे आणि मी छत्रपती संभाजीनगरमध्ये राहतो, तिथं आमचा गायत्री लॉन्स खूप फेमस आहे. तर <clears throat> Gayatri lawns, तिथंच गायत्री हॉल, आपण लॉन्सला हॉलसुद्धा म्हणतो, तर ते गायत्री हॉल मी त्या अनुषंगाने लक्षात ठेवलेलं आहे. बघा तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं आहे ते. पण आपल्याला हॉलबर्ग पुरस्कार जर म्हणलं तर गायत्री चक्रवर्ती स्पिवाक हे आठवायला पाहिजे. पुढचा आपला खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे ज्ञानपीठ पुरस्कार. आता याची स्थापना झाली होती एकोणीसशे एकसष्टला आणि सुरुवात आहे एकोणीसशे पासष्टला. आपण इंटरनॅशनल बुकर प्राईजचं पण असंच बघितलं होतं की दोन हजार एकला तो स्थापन झाला होता आणि सुरुवात जर म्हणली तर दोन हजार चारची त्याची होती. आता ज्ञानपीठ पुरस्कार ही कोणती संस्था देते? तर ही संस्था आहे टाइम्स ग्रुपची, त्याला आपण भारतीय ज्ञानपीठ किंवा जैन ट्रस्ट असं म्हणतो. याचं स्वरूप काय आहे? तर अकरा लाख मानपत्र व सरस्वतीची मूर्ती भेटते आणि एकूण भाषा जर म्हणल्या तर तेवीस भाषांना हा ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो. आता बावीस प्लस इंग्रजी आहे याच्यामध्ये आणि आपण साहित्य अकादमी जो बघितला होता त्याच्यामध्ये बावीस प्लस दोन होता <clears throat> इंग्रजी आणि राजस्थानी. तर ज्ञानपीठमध्ये राजस्थानी नाही आहे, फक्त इंग्रजी आहे असं लक्षात ठेवा. पुढचं आपलं वैशिष्ट्य काय याचं, तर भारतातील सर्वोच्च साहित्य पुरस्कार आहे हा ज्ञानपीठ पुरस्कार. आणि हा आता हे आहे ना, हे सरळ सेवेचे फॅक्ट आहे किंवा मग Combine मेन्सचे फॅक्ट आहे की महाराष्ट्राचे म्हणजे मराठी विजेते जर बघितले तर चार आहे एकूण. आणि त्यांनी मागच्या तलाठी भरतीला हा प्रश्न विचारला होता की पहिले मराठी ज्ञानपीठ विजेते कोण होते, तर त्याचं उत्तर वि स खांडेकर आहे आणि त्यांच्या ययाती या कादंबरीला तो पुरस्कार भेटलेला आहे. आता ययाती कादंबरी ही तसं जर बघायला गेलं म्हणजे तुम्ही एक ब्रॉडर पर्स्पेक्टिव्हने बघितलं त्याला, मी वाचली ती कादंबरी, तर सेक्स एज्युकेशनवरती आहे. <clears throat> खूप मस्त कादंबरी आहे, वेळ भेटला तर वाचायचं त्याला. पुढचे आहे आपले विवा शिरवाडकर, त्यांनाच आपण कुसुमाग्रज म्हणतो, त्यांना एकोणीसशे सत्त्याऐंशीला भेटला होता. त्याच्यानंतर आपलं विंदा करंदीकर, हे काळे नाही आहे, विंदा करंदीकर यांना भेटलेला होता. आणि इथं भालचंद्र नेमाडे त्यांच्या हिंदू कादंबरीला दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला होता. हे चार मराठी विजेते लक्षात ठेवायचे. सध्या नाही राहिलेत, पूर्वला नाही विचारणार आहे, पण मेन्सला विचारल्या जाण्याचे चान्सेस आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्ट आहे की दोन हजार चोवीसला ते कुणाला भेटलं, तर विनोद कुमार शुक्ल यांना एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे. आता अठ्ठावन्नवा जर विचारला, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ, तर तो दोघा जणांना जाहीर करण्यात आला होता. त्याच्यामध्ये एक आपले गुलजार आहेत आणि दुसरं आपले रामभद्राचार्य. रामभद्राचार्य हे दोन्ही फॅक्ट लक्षात ठेवा. अठ्ठावन्नवा जर म्हणला तर दोघं जणांना, गुलजार आणि रामभद्राचार्य. आणि दोन हजार चोवीसचा ज्याला आपण एकोणनव्वद सॉरी एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार म्हणतो, तो विनोद कुमार शुक्ला यांना भेटलेला आहे. आता त्यांची ते हिंदी भाषिक लेखक आहेत आणि छत्तीसगडमधले, म्हणजे त्यांचा रहिवास आहे छत्तीसगडमधला, म्हणजे जन्म वगैरे जर आपण बघितला तर छत्तीसगडमध्ये आहे आणि छत्तीसगडमधले ते पहिले विजेते लेखक आहे. तर त्यांचं हे <clears throat> motivational line आहे, अपने हिस्से में लोग आकाश देखते हैं, म्हणून मला आवडलं म्हणून मी घेतलं. आणि हा फोटोसुद्धा लक्षात ठेवा. म्हणजे की पुढचं आहे आपलं साहित्य संपदा त्यांची, विनोद कुमार शुक्ला यांची. तर साहित्य संपदामध्ये नौकर की कमीज खिलेगा तो देखेगा असं त्यांचं साहित्य संपदा आहे. आणि त्यांना साहित्य अकादमी पुरस्कार भेटला होता एकोणीसशे नव्याण्णवला. ते पुस्तक होतं दीवार में एक खिडकी रहती थी. पुढचं त्यांचं पुस्तक आहे सब कुछ होना बचा रहेगा, हा एक त्यांचा कविता संग्रह आहे. आणि लगभग जय हिंद या नावाचं सुद्धा त्यांचं एक पुस्तक आहे. त्यांना इतरही सन्मान भेटलेला आहे, जसं की दोन हजार तेवीसला त्यांना पेन नाबाको आंतरराष्ट्रीय पुरस्कार भेटलेला आहे. आणि ते हे पुरस्कार विजेते पहिले आशिया आहे, म्हणजे आशियामध्ये असा पहिला व्यक्ती की त्यांना हा पुरस्कार भेटलेला होता, पेन नाबाको. आणि दोन हजार एकवीसला त्यांना साहित्य अकादमी फेलोशिप प्रदान करण्यात आलेली होती. मागील वर्षीचे विजेते मी तुम्हाला सांगितलं. आणि दोन हजार बावीस सत्तावन्नवे दामोदर मावजी होते, हा प्रश्नसुद्धा येऊन गेलेला होता Combine ला. पुढचा आपला साहित्य अकादमी पुरस्कार, तर याची स्थापना झाली होती एकोणीसशे चोपन्नला, सुरुवात आहे एकोणीसशे पंचावन्नला, संस्था आहे भारत सरकार, स्वरूप आहे याचं एक लाख आणि मानपत्र. याच्यामध्ये स्थापना आणि सुरुवात महत्त्वाची एकोणीसशे चोपन्न आणि पंचावन्न. भाषा लक्षात ठेवा, चोवीस भाषा, बावीस राजभाषा आणि इंग्रजी आणि राजस्थानी अशा टोटल चोवीस भाषा आहे. बावीस प्लस दोन लक्षात ठेवा. आणि <clears throat> आता सध्याचे विजेते कोण आहे दोन हजार तेवीसचे, तर हिंदीमध्ये गगन गिल यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार भेटलेला आहे, इंग्रजीमध्ये इस्टरिंग किरे यांना भेटलेला आहे आणि कोकणीमध्ये मुकेश थळी यांना भेटलेला आहे. आता मी कसं लक्षात ठेवले ना हे साहित्य अकादमी अवॉर्ड्स, तुम्ही शुभमन गिल लक्षात ठेवा.
शुभमन गिल हिंदीमधला. आता <clears throat> इस्टरिंग किरे हे नावच इंग्रजी वाटतं, त्याच्यामुळे ते लक्षात ठेवा. आणि कोकणात गेल्यानंतर तुम्ही माशाची थाळी खाता, त्या अनुषंगाने हे मुकेश थळी लक्षात ठेवा. तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे, त्या तीन लक्षात ठेवा. कोणतं? हिंदीचं गिल, शुभमन गिल लक्षात आणायचा, इंग्रजी ते नावच इंग्रजी इस्टरिंग किरे. आणि कोकणी, मी तुम्हाला काय सांगितलं की कोकणात गेल्यानंतर तुम्ही माशाची थाळी खाता तर ती मुकेश थळी लक्षात ठेवायचं. आणि मराठी विजेते आहेत सुधीर रसाळ म्हणून, तर त्यांचं <clears throat> विंध्याचे गद्यरूप या नावाचं एक पुस्तक आहे, त्याला हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार तेवीसला साहित्य अकादमी मराठी पुरस्कार हा कृष्णात खोत यांच्या रिंगाण <clears throat> या कादंबरीला किंवा आपण म्हणू शकतो की पुस्तकाला भेटलेला होता. महत्त्वाचे फॅक्ट बघितले आपण साहित्य अकादमी पुरस्कारामध्ये कोणते? हिंदी गगन गिल, इंग्रजी जर बघितलं तर इस्टरिंग किरे, कोकणी जर बघितलं तर थाळी, मराठी विजेते जर बघितलं तर सुधीर रसाळ. आपली मराठी भाषा रसाळी असं लक्षात ठेवा. आणि त्यांचं पुस्तक विंध्याचे गद्यरूप आहे. आणि दोन हजार तेवीसचं लक्षात राहिलं तर ठीक, नाही राहिलं तरी काही इश्यू नाही आहे. पुढचा आपला महत्त्वाचा एक पुरस्कार आहे व्यास सन्मान म्हणून. आत्ता जे धर्मादायचे पेपर झाले त्याच्यामध्ये त्यांनी हा विचारला होता व्यास सन्मान म्हणून. तर त्याची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णवला झालेली आणि ती संस्था आहे K K Birla foundation. K K Birla foundation हा सन्मान प्रदान करते. तर यावर्षी दोन हजार चोवीसच्या विजेता आहे सूर्यबाला म्हणून, त्यांचा फोटो इथं लावला आहे, बघून घ्या. तर त्या प्रसिद्ध हिंदी हिंदी लेखिका आहेत, उत्तर प्रदेशमध्ये राहतात आणि त्यांना चौतीसवा व्यास सन्मान देण्यात आलेला आहे. त्यांचे महत्त्वाचे पुस्तके आहेत कोण देश की वासी, वेणू की डायरी या कादंबरीसाठी हा पुरस्कार देण्यात आला आहे. तर व्यास सन्मान कोणत्या पुस्तकासाठी देण्यात आला आहे? कोण देश की वासी, वेणू की डायरी, जे की त्यांनी दोन हजार अठरामध्ये प्रकाशित केलेलं होतं. आणि ह्या पुरस्काराचं आपण म्हणू शकतो की पात्रता काय आहे, तर गेल्या दहा वर्षात प्रकाशित उत्कृष्ट हिंदी साहित्यास हा पुरस्कार दिला जातो. म्हणजे की मागच्या दहा वर्षामध्ये जे उत्कृष्ट हिंदी साहित्य आहे त्याला हा पुरस्कार देण्यात येतो. आता इथं हिंदीच्या जागी आयोग मराठी वगैरे करून देईल किंवा मग भारतातील चोवीस भाषा, बावीस भाषा असं काही करून देईल, तर तसं नाही, फक्त हिंदी आहे एवढं लक्षात ठेवा. आणि दोन हजार चोवीसच्या विजेत्या सूर्यबाला हे आहेत, हे पण लक्षात ठेवा, महत्त्वाचे फॅक्ट आहे. पुढचा आपला बुकर पुरस्कार, ज्याची सुरुवात एकोणीसशे एकोणसत्तर झाली होती आणि संस्था तीच आहे क्रॅक स्टार्ट, आपण जे की इंटरनॅशनल बुकरमध्ये बघितलेली होती. आता दोन हजार चोवीसचा पुरस्कार हा समांते हरवा, ज्या की ब्रिटिश रहिवासी आहेत त्यांना भेटलेला आहे, समांता हार्वे म्हणून. आणि त्यांची ऑर्बिटल नावाची कादंबरी, जे की जगातली म्हणजे नाही बुकर प्राईज मिळालेली सेकंड स्मॉलेस्ट नोवेल आपण तिला म्हणतो, जे की एकशे छत्तीस पेजेसची. आता पेजेस पाठ झाले तर ठीक आहे, नाही झाले तरी काही इश्यू नाही, माझे पाठ झाले ते परत परत वाचून वाचून. तर ऑर्बिटल म्हणजे काय तुम्हाला लगेच कळलं असेल. ऑर्बिटल म्हणजे काहीतरी अवकाशासंदर्भात आहे. तर अवकाश क्षेत्रावर आधारित बुकर पुरस्कार जिंकणारी ही पहिलीच कादंबरी ठरलेली आहे. आणि दोन हजार तेवीसचा कोणाला भेटला होता तर पॉल लिंच आयरिश यांना भेटलेलं होतं, आयरिश होते ते. आणि प्रॉफिट सॉंग्स या कादंबरीसाठी त्यांना बुकर प्राईज मिळालेला होता. बुकर प्राईजचे महत्त्वाचे फॅक्ट कोणते? समांते हरवा समांता हार्वे ब्रिटिश रहिवासी, दोन हजार चोवीसचा पु पुरस्कार त्यांना भेटलेला आहे आणि त्यांची कादंबरी जर विचारली तर ऑर्बिटल ही आहे. इथे फोटो लावला आहे पिक्चर मेमरी बनवण्यासाठी. पुढचा आपला पेन पिंटर पुरस्कार, ज्याची सुरुवात दोन हजार नऊला झाली होती आणि हा दोन हजार चोवीसचा इंग्लिश पुरस्कार अरुंधती रॉय यांना भेटलेला आहे. आता अरुंधती रॉय यांच्यावरती सुद्धा रिसेंटच्या भरपूर साऱ्या एक्झाममध्ये क्वेश्चन विचारले, जसं की धर्मादायलाचा एक प्रश्न आला होता, त्यांच्या पुस्तकांवरती त्यांनी प्रश्न विचारलेला होता, तर त्यांचे महत्त्वाचे पुस्तकं बघून जा. आपलासुद्धा एक पुस्तकांवरती व्हिडिओ आलेला आहे, जो की मी तुम्हाला वरती तुम्हाला जे I button आहे तिथे तो दिसेल, अरुंधती राय यांच्यावरती एक पुस्तक आहे, किंवा मग मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देईल तुम्हाला, तर तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. तर पेन पिंटर पुरस्कार जर म्हटलं तर कोणाला भेटला? अरुंधती रॉय यांना भेटलेला आहे. पुढचा आहे आपला महत्त्वाचा सिंगापूर साहित्य पुरस्कार. आता हा कोणाला भेटला आहे? प्रशांती राम यांना, आणि त्यांनी नाईट यार्ड सिरीज या लघुकथेसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आता मी आणि माझ्या मित्रांनी कसं लक्षात ठेवलं ना की शांती आणि राम यार्डात बसून सिंगापूरला चालले. यार्ड म्हणजे ते जहाज आपण म्हणत नाही का त्याला, मोठं जहाज असतं ते, तर त्या अनुषंगाने लक्षात ठेवा की यार्डात बसून शांती आणि राम सिंगापूरला गेले, असं मी आणि माझ्या मित्रांनी लक्षात ठेवलेलं आहे. पुढचं आपलं अखा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, खूप गाजलं हे साहित्य संमेलन, अठ्ठ्या अठ्ठ्याण्णवे साहित्य संमेलन होतं हे, आणि याच्या अध्यक्ष होत्या तारा भावळकर, ज्यांचे की स्पीचेस खूप व्हायरल झाले होते, जबरदस्त स्पीचेस होते. <clears throat> तर याची सुरुवात झाली होती अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची अठराशे अठ्ठ्याहत्तर साली, आणि पहिलं साहि मराठी साहित्य संमेलन झालं होतं पुण्याला, ज्याचे की अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे. आता सध्याच्या ज्या रिसेंटच्या एक्झाम होत आहे ना, त्याच्यामध्ये ट्रेंड असा आहे की ते तुम्हाला फक्त करंट अफेअर नाही विचारत, करंट प्लस स्टॅटिक विचारतात, करंट प्लस स्टॅटिक. तुम्ही राज्यसेवेचे सुद्धा प्रश्न बघा, किंवा मग तुम्ही मागच्या वर्षीच्या राज्यसेवेचे प्रश्न बघा, Combine चे प्रश्न बघा, स्टॅटिकची जोड दिल्याशिवाय ना करंट तुमचं परफेक्ट होणारच नाही आहे. आणि कट ऑफ जर बघितले तर ते आता आकाशाला भेटत आहे, त्याच्यामुळं आपल्याला गोष्टी कराव्या लागणार आहेत, जरी जड जात असतील तरीसुद्धा. आणि ह्या लेक्चरची पी डी एफ आहे ना, ही तुम्हाला ह्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे, Anonymous M P S C aspirant. आणि हे माझं इंस्टाग्राम हँडल आहे डायनामाइट राज म्हणून, आत्ताच ओपन केलं दोन तीन दिवसांपूर्वी, काही जास्त फॉलोअर नाही त्याच्या, दोन तीन फॉलोअर असतील हार्डली, तुम्ही वाढवा तेवढे, जिम्मेदारी घ्या, फॉलोअर वाढवा नाही वाढवू, पण काही अडचण असली तर तुम्ही मला मेसेज करू शकता. जस्ट फनी वेने बोलतोय. पुढचं आहे आपलं जयंती नारळीकर. हां सॉरी, याच्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये ना दोन फॅक्ट्स आहे तुमचे. ते काय करताना तुम्हाला असे साहित्य संमेलनं देतील सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव आणि त्याच्या जोड्या लावायला लावतील. एक तर जोड्या कशा लावायला लागतील, एक तर त्याच्या ठिकाणं देतील किंवा मग त्याचे अध्यक्ष विचारतील.
कारण की आता जे नरेंद्र चपळगावकर आहे ना, त्यांचं आत्ता रिसेंटली निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे हे शहाण्णव जे संमेलन झालेलं आहे वर्ध्याला, ज्याचे की अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर होते, ते सुद्धा महत्त्वाचं बनतं. आणि आपल्याला <clears throat> ह्या वर्षीचा आणि मागच्या वर्षीचा सुद्धा करंटचा डाटा लक्षात ठेवावा लागतो, कारण की आता आपण ग्रुप सी मेन्सला बघितलं की त्यांनी लोकमान्य टिळक पुरस्कार ह्या वर्षीचा न विचारता मागच्या वर्षीचा विचारला. त्याच्यामुळं अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन जर म्हणलं तर ते कुठं झालं? दिल्लीला झालं. आणि दिल्लीला ही पहिली वेळ नव्हती, दुसरी वेळ होती. हे the the लक्षात ठेवा, दिल्ली, दचं दिल्ली आणि द पासून दुसऱ्यांदा झालेलं आहे असं लक्षात ठेवा. अध्यक्षा डॉक्टर ताळा भवरकर होत्या आणि ह्या सहाव्या महिला होत्या. पहिल्या जर पहिल्या महिला जर म्हणलं ना, पहिल्या महिला लिहून घ्या, कुलवंती देशपांडे, कुलवंती देशपांडे या पहिल्या महिला होत्या ज्या की या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष राहिलेल्या आहेत. आता सत्त्यान सत्त्याण्णव संमेलन कुठं झालं? जे की अमळनेर जळगावला झालं आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभने. लक्षात ठेवायचं, डॉक्टर रवींद्र शोभने सत्त्याण्णव्या संमेलनाचे अध्यक्ष होते, जे की अमळनेर जळगाव इथं झालेलं होतं. आणि शहाण्णवे संमेलन जर म्हणलं तर वर्धा नरेंद्र चपळगाव चपळगावकर हे त्याचे अध्यक्ष होते. का लक्षात ठेवायचं? कारण की आत्ताच त्यांचं निधन झालेलं आहे, त्याच्यामुळं ते महत्त्वाचं बनतं. आता पुढची व्यक्ती खूप महत्त्वाची, जयंती नारळीकर यांचं निधन झालेलं आहे रिसेंटली. आणि हां, तर जयंती नारळीकर यांच्यावरती एक प्रश्न एक्सपेक्टेड आहे, कारण की आत्ता राज्यसेवेला त्यांनी मारुती चितमपल्ली, ज्यांना आपण अरण्य ऋषी म्हणतो, त्यांच्यावरती एक प्रश्न विचारलेला आहे, म्हणून यांच्यावरती सुद्धा Combine ला एक प्रश्न एक्सपेक्टेड आहे, Combine ला किंवा मग Saralseva ला सुद्धा येऊ शकतात. तर आपण बघूयात की त्यांना प्राप्त पुरस्कार कोणकोणते. पद्मभूषण भेटलेला आहे, पद्मविभूषण भेटलेला आहे, महाराष्ट्र भूषण सुद्धा त्यांना दोन हजार दहा साली भेटलेला आहे, इंदिरा गांधी पुरस्कार भेटलेला आहे, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार भेटलेला आहे, युनेस्कोचा कलिंगा पुरस्कार, ॲडम्स पुरस्कार, साहित्य अकादमी पुरस्कार सुद्धा त्यांना भेटलेला आहे. मग कोणता नाही भेटलेला? भारतरत्न नाही भेटलेला. मग एवढे पाठ करण्याऐवजी ना एवढंच लक्षात ठेवा की त्यांना भारतरत्न भेटलेला नाही आहे, बस तेवढं ऑप्शनमध्ये आलं की एलिमिनेट करायचं आणि घेऊन जायचं बाकीच्या ऑप्शनला. पुढचा फॅक्ट काय आपला, ते दोन हजार एकवीसला जे की नाशिकला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्याचे अध्यक्ष होते. कोणत्या सा साहित्य संमेलनाचे? नाशिक येथे दोन हजार एकवीसला जे साहित्य संमेलन झालं मराठी, त्याचे अध्यक्ष ते होते आणि ते एक प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ होते, विज्ञान लेखक अशी त्यांची ओळख आहे. आता कार्य जर बघायचं गेलं तर एकोणीसशे बहात्तरमध्ये टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमध्ये त्यांनी काम केलं. पुण्याला जे आपलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आहे, तर त्याचं जे मागचं गेट आहे <clears throat> त्याला आपण सांगवी साईड म्हणतो, तर त्या सांगवी साईडला जे गेट येतं तर त्या गेटजवळ आयुकाचं काय म्हणतात त्याला ते <clears throat> ती संस्था आहे आयुकाची, तर त्याची स्थापनासुद्धा लक्षात ठेवा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालेली. हा राज्यसेवा मेन्सचा प्रश्न आहे ॲक्च्युली, पण Saralseva किंवा तलाठीला कुठं जरी अचानक आला तर आपल्याला यायला पाहिजे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्याची स्थापना झालेली. आणि हा आज मी धर्मादायचा पेपर दिला, त्याच्यामध्ये त्यांनी अशा ऑकवर्ड ऑकवर्ड प्रश्न विचारले ना जी केमध्ये. त्यांनी urban land ceiling urban land ceiling repealing म्हणजे जो ॲक्ट होता ना अर्बन लँड सिलिंगचा, तर तो कधी रिपील केला तो ॲक्ट, तर त्याचं इयर विचारला. आता हे ना राज्यसेवा मेन्सला सुद्धा केलं नव्हतं मी, जो आपला <laughs> ॲक्ट आहे ना त्याचं इयर केलेलं होतं फक्त. हे रिपील कधी केलं ना त्याचं इयर हे राज्यसेवा मेन्सला सुद्धा केलं नव्हतं, पण हे आपल्या धर्मादायच्या शिफ्टला त्यांनी विचारलं होतं ना. अजून काय विचारलं माहिती आहे का, आपण पिझ्झा खाताना ते वरून टाकतो ना चिली फ्लेक्स राहतो ना एक ऑरेगॅनो म्हणून आपण टाकतो ऑरेगॅनो, तर त्या ऑरेगॅनोचा जो स्मेल येतो ना असा उग्रवाला, तो कोणत्या फॅक्टरमुळे येतो ते विचारलं आणि त्याचे पूर्ण सायंटिफिक नावं होते. म्हणजे <clears throat> असं वाटत होतं की काय कशाचे पेपर देतोय नेमके. चला जाऊ द्या, आपल्या टॉपिकवरती येऊया. आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रज्ञ संघाच्या विश्वविज्ञान आयोगाचे अध्यक्ष ते होते आणि त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव आंतरराष्ट्रीय खगोलशा शास्त्रज्ञ संघाचं <clears throat> अध्यक्षपदाचं काम त्यांनी बघितलेलं आहे. पुढचं खूप महत्त्वाचं आहे की त्यांनी बिग बँग सिद्धांताला, जो आपला आपण बिग बँग थेरी म्हणतो, म्हणजे विश्वाची निर्मिती कशी झाली हे बिग बँग थेरी सांगते, तर त्या सिद्धांताला त्यांनी एक पर्याय म्हणून सांगितलं होतं की डायल नारळीकर सिद्धांत मांडला होता. सिद्धांत म्हणजेच काय, हायपोथेसिस म्हणजे तुमचं एक तुम्ही ओपिनियन मांडता. हायपोथेसिस म्हणजे की ते फॅक्ट्स नसतात, शंभर टक्के खरे नसतात, फक्त तुम्ही त्या त्याच्यामध्ये तुमचं एक ओपिनियन मांडत असतात. पुढचं आहे की ताऱ्यांच्या पृथ्वीवरील वस्तुमानावर प्रभाव असतो हे दाखवून देणाऱ्या मॅक्स सिद्धांताची गणितीय रचना त्यांनी केलेली आहे आणि त्यांचं आत्मचरित्र खूप फेमस आहे, चार नगरातले माझे विश्वा म्हणून. तर ते चार नगर कोणकोणते, तर त्यांचं शिक्षण आहे ना हे बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये झालेलं आहे, कॅम्ब्रिजला एक झालेलं आहे, कॅम्ब्रिज, आयुकामुळं पुणे एक लक्षात ठेवायचं, आणि मला वाटतं याच्यामध्ये एक मुंबईसुद्धा आहे. तर अशा चार सिटी, चार नगर लक्षात ठेवायचे. पुढचं आहे अंतराळातील भस्मासूर, यक्षांची देणगी, टाईम मशीनची किमया, वामन परत न आला, अभयारण्य, अंतराळ आणि विज्ञान अशी त्यांची लेखन संपदा आहे. पुढचा आहे दूरदर्शनवरील सुरभी या मालिकेतून विज्ञान संवाद त्यांनी साधलेला होता. आता पुढचा आपला आहे मारुती चितमपल्ली म्हणून, तर यांना अरण्य ऋषी असं म्हणून ओळखलं जातं आणि त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. तर ते एक प्रसिद्ध पक्षीतज्ञ होते, लेखक होते आणि निसर्गतज्ञ होते. त्यांचं आत्मचरित्र आहे चकवा चांदन म्हणून, जे की आत्ता राज्यसेवा मेन्सला विचारण्यात आलेलं होतं. आणि त्यांनी लिहिलेले पुस्तकं आहेत रानवाटा, निळावंती, रातवा, दिगंतरा, पाखरमाया, जंगलाचं देणं, पक्षी जय दिगंतरा ही त्यांची पुस्तकं आहे, जे की राज्यसेवा पूर्व दोन हजार पंचवीसला पूर्व परीक्षेला त्यांनी पुस्तकं दिली होती आणि सांग विचारलं होतं की त्यांनी कोणती पुस्तकं लिहिलेली आहे, त्यांनी म्हणजे मारुती चितमपल्ली यांनी.
पुरस्कार त्यांना भेटलेला आहे पद्मश्री दोन हजार पंचवीसला आणि त्यांना दोन हजार पंचवीसलाच विंदा करंदीकर जीवनगौरव हा पुरस्कारसुद्धा भेटलेला आहे. आता ते एका अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते, जे की सोलापूरला झालं होतं दोन हजार सहा साली. पुढचं त्यांनी वृक्षकोश, मत्स्यकोश, पक्षीकोश याचे लेखन केलेलं आहे आणि त्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं. हा टॉपिक आपला इथंच संपतो आणि याच्या फक्त आहे ना तुम्हाला एक पाच पेजेसमध्ये मी तुमचा हा टॉपिक कव्हर केलेला आहे. प्रश्न जर आला ह्या टॉपिकवरती तर तो इथूनच येणार याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि फक्त पुढचे पंधरा लेक्चर तुम्ही मन लावून करा आणि ते आपण जे आता मी तुम्हाला लगेच तुम्ही लेक्चर बघितल्यानंतर तुम्हाला टेलिग्रामला आपली Google Test भेटेल. पंधरा मार्काची ती Google Test असणार आहे, पंधरा क्वेश्चनची, पंधरा क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये. तर ती सोडवायची, ईमेल टाकून सोडवायची, म्हणजे जी की जो तुम्ही रिस्पॉन्स द्याल, तुमचे जे उत्तरं चुकतील किंवा जे बरोबर येतील ते तुमच्या ईमेलला ॲटोमॅटिकली सेव्ह होतं आणि तिथं जाऊन तुम्ही ते रिवाईज करू शकता. याच्यानंतर तुम्हाला एक वर्कबुक भेटेल जे की तुम्ही प्रिंट करू शकता किंवा मग ज्याच्याकडे आता टॅब असेल तर ते त्याच्यावर लिहू शकता, जे की तुम्हाला रिव्हिजनला कामं येणार आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला देणार आहे. आजचं लेक्चर आपण इथं संपवूयात आणि बाकीचे जे आपला आता चौदा लेक्चर आहे ते कंटिन्यू करूयात. Thank you.